कारभारी मला लय लाज येते बाया.
हा अगं फिर फिर लवकर, तू फिर एकदा.
नका बाया, काय झालं बाया तुम्हाला? बाया कारभारी नका बाया.
नेमकं साडी बघू दे कोणत्या प्रकारची घातली.
बाया कारभारी तुम्ही नका ला- बाया, बाया बारीक बघा जाऊ. हा तुम्हाला लय खोड आहे बाया बारीक बघायची.
अगं तू फिर,
तुम्हाला काय बाया माणसाकडे इतकं बाया नका बघत जाऊ बाया.
अगं तू फिरून दाखव एकदा मला.
काय झालं बाया मला फिरायला?
अगं थांब, तुला देवाला सगळं उठायला लागलाय, थांब.
बस का?
बस बस झालं.
लागत आहे,
लागत आहे, देऊ का आणखी मग? लागत आहे का तुला? तुला लागत आहे?
लागत आहे.
लागत आहे का? लागत आहे का? लागत आहे का?
नाही बाया लागत, नाही बाया लागत, लागलं बाया.
नाही लागत. मगाशी तुला मगाशी लागत होत, आता नाही लागत का?
आता नाही लागत, नाही लागत.
मग आणि खालतो ये इकडं. आता काय होतंय?
ए, ए, गाबुळ्या टिरीच्या.
हेडफोन.
हा?
अगं मी तुझा नवरा, नीट बोलायचं माझ्या संग बोलताना कधी बी इज्जतीत बोलायचं.
बाया, गप तुला नाही बोलायचं, सुत उतर पी माझा मूत. हा? हा, तू इज्जतीची बाई. तुला दाखवू का माझ्या माहेरचं आहे?
नको तुझ्या माहेर देश का नको दाखवू.
चल कबड्डी कबड्डी कबड्डी.
ए अगं तुला काय सांगायचे?
उगा मी मानते जाऊ तुझे तुला नेलं चौकाच्या खांद्या आला चौकाला मारून देऊन.
अगं
हा?
अगं मग पायाचे बोट कुठं मोडी की हाताची मोड ना.
पायाचेच बरेच बाया. बाया कारभारी बाया बरं झालं बाया, आपलं जोडा कसा आहे बाया.
काय झालं?
तुम्हाला कुणाची दृष्ट लागू नाही बाया,
अगं पायाचं कुठं लावते भवानी?
कुणाची नाही लागू बाया दृष्ट. कारभारी काय झालं बाया?
अगं तुला काय माहिती का? अगं बारा बारा चोवीस वर्ष झाले, पण आपले मित्र माझे बाहेर येऊन बसलेले आहेत.
बारा बारा म्हणजे तुम्हाला कुत्रे आहेत का काय?
अगं माझे मित्र आ
मित्र वय बया, ते बी माझे नाही बाया, लवकर डुंगात येत.
ध्यानात मन, ध्यानात मन.
होय बया, होय बया,
अगं किती दिवस झाले ते चहा प्यायला आले का?
चहा प्यायला आले
हा त्याच्यामुळे चहा प्यायला आले, तुला बघायला सुद्धा आलेले.
म्हणजे तुमचे मित्र आले तो होय बया, तुमचे बया मग तुमचे मित्र
त्यांनी बघितले नव्हतं आतापर्यंत तुला. आज चांगलं बोलायचं बरं का, असं असं बोलायचं नाही, आता बोलते तसं जरा आवो जावो कावो असं म्हणायचं जरा सुशिक्षित बोलायचं, सुशिक्षित
हो कारभारी. हा हा होय बाया, मी तुम्हाला माहित नाही मुंबईत राहत असते.
चांगलं सुशिक्षित बोलायचं.
हा काय रे माझ्या नवऱ्या भाऊ?
काय काय
हा
चांगलं सुशिक्षित बोल.
ए टपुट तोंडाच्या सुशिक्षित बोलायचं होय.
काय? हा
हा बरं बरं बरं.
बोलणार ना सुशिक्षित नाही.
होय बाया, का- काय सुप्रसिद्ध नाही बाया.
हा काय माझे मित्र आले लांबून,
बाया कारभारी असं तुमचे मित्र आले होय बाया, मग त्यांची उठबस करायला पाहिजे बाया, करायला पाहिजे बाया.
उठबस करायला पाहिजे.
लय दिवस आले ते.
हा मी हाका मार, ए दादा हाका मारतो माझ्या बायकोला, मध्ये बोलायचं नाही बरं का.
ए दादा नाही अरे पण कारभारी आज असं करते मी डबा घेऊन देवावर बसते.
हा तू थांब, मी माझ्या मित्रांना बोलून घेतो. अगं दिवा घेऊन म्हण ना,
हा बाया त्यांना आवडी त्यांना आले बाया, आले आले मित्राला आवडी ते बाया.
मी तोवर मित्राला बोलून घेतो. बाहेर बस,
मी हा बरं.
बाहेर बस, मी त्यांना घरात बोलितो. बस लवकर. बस म्हणले की बसायचं आणि उठ म्हणले की उठायचं. मित्रासमोर जास्ती शहाणपणा करायचा नाही.
बाया कारभारी असं काय पंचायतीत ताट
आवाजात दरारा झाला पाहिजे. कसा? उठ म्हणले की
मी बाया असं तुम्ही जर दाब टाकला का नाही बाया ते दिवट्याच्या घर घुसत असते मग. उगा बाया जाऊ द्या म्हणजे कशाला तुमची इजार घालायची तर तो तुमचं काय तुम्ही वर चढावर चढायला लागला.
बरं बस खाली जा. तिकडे साईडला मी दोन मित्रांना बोलून घेतो.
कारभारी मी पंचायतीचं ताट घेते.
हा तुला बस म्हणलं ना खाली
झोपू नको, लय दाब टाकतोय.
बस.
हा बरा दिसतोस रे.
अगं मित्रासमोर काय होतंय, बस तिकडे तर.
हा
हा बस. ए दादा, तुम्हाला बायको बघायची ना माझी? तुम्हाला चहा प्यायचा आहे ना?
मग किती वेळ झाला आम्ही चहासाठी तारमळत.
अरे ह्या जागेवर माझ्या बापाने पाचशे पाचशे माणसाचे पंक्ती उठवली. ह्या जागेवर इन मी किती तुम्ही
दोन दोन दोघं जण.
दोघ जण आलात. अरे खाऊन खाऊन काय खाणार आहे?
ए थोडस खातो आम्ही, उगा इतकं खातो इतकं हागतो
का पोटावर बांधून देणार आहे? खाऊन खाऊन काय खाणार आहे?
एवढं एवढं
अरे ह्या जागेवर माझ्या बापाने पाचशे पाचशे माणसाचे पंक्ती उठवले. इन मी तुम्ही दोघं आलात. काय खायचे तुम्हाला? काय खायचे?
तू देते ती खातो आम्ही, देते ती.
काय खातात?
काय
ए दादा, आज काय आता याचं लग्न झालंय,
हा हा गुलाबजामुन
अरे गुलाबजामुन.
गुलाबजामुन गुलाबजामुन.
अरे काय माझी बायको गुलाबजामुन बनवते, काय गोड बनवते, काय गोड बनवते.
हा
माझ्या बायकोने गुलाबजामुन बनवावा
तुझ्या बायकोने गुलाबजामुन बनवा,
आणि ओठाने खावा.
नुसतं वाटाणे खावा दातात.
आपण होटाने फुटत.
अरे वा वा,
इतकी माझी बायको सुंदर गुलाबजामुन बनवते.
म्हणजे तुझी बायको होडी सुकरण स्वयंपाकात
हा नाद करायचं नाही, लांबचं मॉडेल आहे.
आमचं
तामिळनाडू,
खाव्याचे.
तामिळनाडू पैसे देऊन आणले तिकडून.
आयला खरे ना का पैसे देऊन आणायच पाहिजे.
ए दादा, तू असं कर, दात काढून ठेव.
मी दात करतो आणि वाटाणे खाऊ.
तुम्हाला गुलाबजामुन खायचे? ह्या जागेवर माझ्या बाबांनी पाचशे पाचशे माणसाचे बंदी उठले. आणि मी तुम्ही किती?
दोनच.
आणि चला गुलाबजामुन खायचे ना?
हा
आणि चला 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 चला.
वाजा भाऊ वाजा.
कोण नाही का म्हणलं? कोण नाही का म्हणलं? कोण नाही का म्हणलं?
ते देव नाही का मला? आम्ही नाही कुणी भाऊ बोललो.
अरे तुला खायचं नव्हतं, ह्याच्या पोटावर का मारलं?
बस खाली.
येड्या.
तुला खायचं तेव्हा सांगायचं ना मला खायचं नाही. मी माझं खाल्लं असतो तो वाटाणे माम माम माम.
जाऊ दे, हे नका म्हणला ना, जाऊ दे दादा. दुसरं काय खायचं का तुम्हाला? दुसरं
आता दुसरं हा
दुसरं काय खायचं का तुम्हाला?
दुसरं खाऊ ना, खाऊ ना.
काय काय
काय वडापाव
वडापाव वडापाव.
वडापाव नको, दुसरं सांग.
हा
हा
वडापाव नाही जमत तिला.
ठीक आहे ठीक आहे.
तिकट ना का
हा, हा.
तू
सोमामुशा
नेमकं कोणत्या आमुषा म्हणतोय गडे येऊ?
समोसा म्हण समोसा.
कोणच्या आमुषा?
समोसा.
समोसा वय.
हा हा
अरे समोसा, अरे माझी बायको इतकी सुगरण आहे, समोसा तर इतकं भारी बनवती,
हा म्हणजे तिथून शिकू नका. अरे वा वा.
जीभ अशी चटपट चटपट करती.
कारवानी
अगं तुला का पडलं ना मित्रा, देगा बोलत जाऊ नको.
समोसे नाही बाई येत मला, मी बाळूची आई करते.
काय
बाळूची आई, बाळूची आई.
बरं तुला बालुशाही जमते? बालुशाही खाता ना?
बालुशाही
ह्या जागेवर माझ्या बापाने पाचशे पाचशे माणसाची पंक्ती उठवली. आणि मी किती तुम्ही दोघ जण बालुशाही खायची तुम्हाला?
दोन दोन. हा एवढेच खातो
खायची ना? खातात ना बालुशाही खातात ना?
एवढेच पाडले असं
काय हरकत नाही. काय एवढीशी खातो असं होय, तसं नको. बालुशाही खायची ना तुम्हाला? चला लवकर, चला चला चला.
आता तू म्हणतो काय ना का तिकडे जाऊन
कोण म्हणलं नगर?
माझं तर केव्हापासून हो ही खायला त्रास नाही आहे का नाही? एवढंच खातो मी.
जाऊ दे जाऊ, तुम्हाला काही खायचा विचार दिसत नाही.
नाही चहाच पाच.
तुम्हाला काय करतो, घरी नेतो, सुंदर असा चहा असतो गुळाचा.
हा हा गुळाचा हा तलप तलप
हा
तुझ्या बायकोला हाका मार.
हा माझ्या बायकोला बोलून घेतो, तोवर तुम्ही बसा इथं नीट बसा, बसा खाली बसा. हा बसा.
हा
उठा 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 उठा.
आता इथं काय झालंय?
आम्हाला तिथं पोर घातलं होतं.
अवघडच काम आहे.
मी तरी मी तरी मगाच म्हणलो होतो
इकडे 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 बसा, चांगल्या जागे
वास येतोय
मागून पण.
बसा बसा. बसलात का? बसलात का? थांबा, माझ्या बायकोला बोलवतो, मध्ये बोलायचं नाही. हा उठा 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 उठा.
आता इथं काय झालंय?
आधी तर शिळीची फुटी होती.
Bye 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 दादा बोलती का?
तरी म्हणलं तुला जरा लांब सरक, तिथं काहीतरी हाय आवाज.
दादा माझ्या बायकोला बोल. तुम्ही काम एक काम करता का? अर्धा बसता का?
अर्ध
आता कसं
हा असं
कसं
खुर्ची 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 आज कसं
असं हा तसं बोलली तर बायको तोवर तसंच बसतो.
आणि तू का बोलितो?
मध्ये बोलायचं नाही माझ्या बायकोला.
हा मार हात.
माझ्या बायकोला हा
आता तिकडे तोंडावर बोट
हा हाका मारतो, तिला नवरा लय कळत नाही बरं का?
आता
तिला काही नवरा लय कळत नाही. मी काय म्हणतो ऐकलं का? नवरा काय तिला लय कळत नाही. तिकडचं मॉडेल कुठं?
तामिळनाडू म्हैसूर आणले.
हा हा अगे बायको,
अहो बाहेर कोण आहे?
मी तुझा नवरा आणि दोन पाहुणा असं तू म्हण.
अवघड करायचे महाग गड्या, ह्यांना घरी उगाच आणलंय काय मला वाटतंय.
असं तू म्हण ना.
अरे तू म्हण की बाबा.
अरे बघ तुम्ही दम गप्पा की थोडं
अरे आम्हाला गाड्याला जागा भरायची सवय.
जरा दम काढा. हा बोलितो. अगं बायको,
अरे बाहेर कोण आहे?
मी तुझा नवरा आणि दोन पाहुणे.
असं तू म्हण.
तू म्हण की असं.
नाही नाही, तू तू नवरा, मला राहू दे इकडेच.
ए दादा आला चान्स बघ बघ.
आता मध्ये बोलायचं नाही बरं का, मध्ये बोलायचं नाही, नाही तर हे काय बहिणी ना. आता मध्ये बोलू नका. अगं बायको,
अरे बाहेर कोण आहे?
अगं मी तुझा नवरा आहे.
हो बाय, आता मला का होता नवरा?
ए, दुसऱ्याच्या घरात नाही आणलं तू हा.
नंबर चुकला का काय? अरे तुम्हाला सांगितलं ना आधी, लांबचं मॉडेल तिकडचं.
ए, ए, तुझा डोळा काटला.
हा लांबचं मॉडेल, लांबचं लांबचं रे, तुला नवरा कळत नाही. अगं बायको,
अहो बाहेर कोण आहे?
अगं मी तुझा नवरा आहे, बाहेर ये पटकिनी.
बया कारभारी बया, तुम्ही आलात होय बया.
कंडी हा हा
आज देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार. कच्च मटन सुक्क मटन कच्च मटन.
तुला जाळ घेऊ तिकडे. अगं तुला हाका मारली तू काय म्हणते ते काय
बया बया कारभारी
तुला आधी सांगितलं तर नीट बोलायचं मित्र एकदा माझ्या इज्जत घालायची नाही माझी, कळालं ना?
आलते बया प्रेमात मी बया, मी बी आलते प्रेमात बया.
इज्जत घालायची नाही, नीट बोलायचं.
माझ्या बाया तुमची नाही इजार, तुमची कशाला इजार घालू बाया मी नाही घालणार बाया.
अगं माझे मित्र आले सोन्यावणी. अगं सोन्यावणी माझे मित्र आले तर.
सोन्यावानी बाया, त्यांना पाचा पिसा टाकलं का नाही बाया?
हा बसा टाकले मगच.
हा
माझे मित्र आले, मित्र.
कुत्री आले तोय
अगं माझे मित्र आले तर.
मित्र वय बघ बाया.
हा
बाया कारभारी त्यांना मग बसिता का गॅसवर?
हा अगं ती मित्र आले, सुंदर असा चहा कर त्यांना पटकिनी.
बघ बाया, आता
काय झालं
तुम्हाला काय कळतं का ना कारभारी?
काय झालं?
बाया तुम्ही किती दिवस झाले छटाक साखर आणून दिलेली, साखरच आहे का पत्ता?
तुला गेल्या आठवड्यात छटाक साखर आणून दिली.
साखर नाही बाया, उडाली बाया साखर,
हा म्हणजे गेल्या आठवड्यात तुला छटाक साखर आणून दिली, ती उडली.
उडाली बाया साखर, उडाली बाया.
अगं येडे, संसार केला तर सुईच्या टोकापेक्षा बारीक करावा.
होय बाया,
आणि गेल्या महिन्यात तुला छटाक साखर आणून दिली, उडली.
उडाली बाया कार, उडाली बाया,
साखर उडली का तुला?
आणि तुला खाता येत नव्हती का मुंगीवाणी? एक एक खाता येत
उडाली बाया कारभारी, उडाली बाया.
साखर उडली का तुला? तुला म्हणलं होतं ना संसार केला तर सुईच्या टोकापेक्षा बारीक करावा.
होय बाया, उडाली बाया.
अगं छटाक साखर उडली.
काय व्हायला तुला?
सोडा की जरा. काय झालं?
लागलं बाया
कुंकळ कुठं लागलंय?
कारभारी बाया, उगा माझी बी नका बाया चार चौकात इज्जत घालू जाऊ.
मला टोलं खातो ही मध्ये लगेच.
म्हणजे तू कशाला मध्ये आला?
लागलं बाया मला.
तुलाच टोले पडे काय मला वाटतंय.
मी म्हणलं तुमचं भांडण चाललंय, सोडा आलो.
सोडा कशाला येतो? लांब खप कर तुझा.
मला मारतात कारभारी तुम्ही, मला मारता. हा?
राहू दे, राहू दे,
बरं जाऊ दे जाऊ दे.
माईक मोडून खालून
हा
जाऊ दे. साखर नाही ना?
नाही बाया.
ए दादा, दोन दोन रुपये द्या पटकीन.
काय करतो
पडते पडते माझी फडकी पडली ना तिकडं. ही पटकीने साखर घेऊन ये पटकीने. चल चल
बाया कारभारी दिले बाया बरं झालं
पटकिनी साखर घेऊन ये. आणि पटकिनी साखर.
बाया. कारभारी साखर आणली बाया, आणली असती पण पत्तीला बी पैसे द्या बाया.
हा
पत्ती बी उडाली बाया, उडाली बाया.
पत्ती बी उडाली का?
तुम्ही आणतातच बाया टाकल्या पुढ्या बारीक
अगं गेल्या आठवड्यात, अगं गेल्या महिन्यात तुला दहा रुपयाची पुडी आणून दिली ना,
उडाली बाया ती,
म्हणजे दहा रुपयाची पुडी उडली.
उडाली बाया
अगं संसार केला तर सुईच्या टोकापेक्षा,
बारीक बाया बारीक नाही
आणि तू खुशाल दहा रुपयाची पुडी उडली.
उडाली बाया, उडाली
आ- असं लागलं कुंकळ.
बाया. कारभारी नका बाया, बाजा बाजा बाई नका बाया मार
हा
काय झालं?
आया बाया ती लेकराला का बाया बाया तुम्हाला किती बाया माझ्या बापाने पुढं पुढं केलं
हा पदराने पुस, पदराने पुस, कुंकून लागलंय.
काय केलं?
बाया. तुम्हाला बाया गोड्यावर बसिलं, मारुतीच्या उरावर नेलं बाया.
हा अगं पारावर बोल ना.
अरे मन
बाया बाया तुम्हाला वड म्हणले नव्या कपड्यात जाळलं बाया.
अगं नवे कपडे दिले घालायला.
होय बाया, मग कशा कुदू बुदू नका बाया मारी जाऊ.
अगं मग तुला संसार करायचा कळत नाही का?
आय बाया दिल्या मारायसाठी आणलं का बाया?
अगं संसार कसा करावा लागत आहे का तुला?
किती लागत बाया मला बादा बादा बाया. मग
कोणत्या बाजूला लागलं तुला?
लय लागलं बाया. नका बाया कार बारी उगाच चार चौकात इज्जत घाली जाऊ माझी.
बरं जाऊ दे. ए दादा दोन रुपये दे.
हा
दोन दोन रुपये? हा काढ काढ काढ. थांब थांब.
अरे पाड्याचा मला बी दोन रुपये देत नाही काय? किसान काय दे दादा दोन रुपये पटके चल दे.
आता माझा हल्ला.
एक तर पैसे बी जुळायला लय म्हणते, तुम्हीच दे आता काय करता. काढ. ए, उठ लवकर चल.
बाया कारभारी
आणि लवकर पत्ती फळ आणि पटकीन चहा करायचा, पटकीन चहा करायचा.
कारभारी बाया साखऱ्याला पत्तीला झालं बाया. तुम्हाला माहित नाही बाई आता दुधाचा आहे का पत्ता बाया आता?
काय
हा
काय झालं?
दूध नाही बाया आता.
दूध नाही
साखर पत्ती आणली असती बाया, दूध नाही कोरा उगाच बराबर वाटत नाही बाया.
टाक कुत्रीच.
बाया असं करते बाया, मी असं करते बाया कारभारी तुमच्या मित्राच्या जीवासाठी जाते घरामागं आणते दोन दारा काढून
हा हा काय करते? अगं शेळी शेळी बांधली कोठे म्हणली शेळी जाते म्हण.
शिळीचे आणते बाया दोन.
हा आणलो का पटकन पटपट वर काय.
हा
पर कर पटकनी चहा.
बाया बारी कप बी नाही कुठून आलो बाया मी?
काय जातो चहा घेऊन येतो वर.
नग बाया लांब गेले ते
अरे गिलास हा खपळ कर ना पटकिनी चहा आहे.
बया कपट नाही बया आता.
अगं चहा कर, खपळ चहा.
इथं नाही.
अगं चहा
गिलास द्या ना.
अगं पटकिनी चहा कर ना.
बया कारभारी बया
हा
हो, गिलास आणा ना.
तुम्ही का अशी आलात?
मिळेल आता बघ बा.
हा बघ बाया.
ए, ए! तुझा जाळ झाला तुझा भाऊजी. इकडे तू इकडे.
काय झालं बाया मध्ये?
पडला साडा तुमचा निघून.
अगं साडी नीट घाल.
आ,
तुला म्हणलं तर माणसात माझी इज्जत घालशील तू.
बया, भाऊजी
हाव तुम्हाला म्हणलं होतं वहिनी जरा जास्त.
बया आणा देवट्या ह्याच्यात बसवायला. काय येतो बघ बाया.
चहा कर पटकिनी.
बया माझे साडे दोन आणते बाया तापाचे ताप इथून.
जर तुझा खप करतो मी करतो चहा.
बाया आणते बाया दोन.
ए दादा, दादा जाऊ दे, बायको जरा येडी माझी.
हो बायको आहे तामिळनाडूची, दोन दोन पैसे देऊन आण.
जाऊ दे दादा. तुम्हाला चहा प्यायचा ना?
हा चहा प्यायचा ना.
तुम्हाला चहा प्यायचा ना? हे आपल्या लग्नात आहेर आलाय.
हा
हे आपला स्टोव. हा हे काय हे टोय स्टोव.
कोणता टोय? हा
तो
हा धरे इथं कॉकला धर.
नीट जर नाही तर
नीट जर नाही तर भडका होईल, तोंड काळं होईल, मिशा पांढरे होते. नीट धर.
हा हा हवा कोण कोण चालली?
धरला का?
हवा लीक होती काय बुवा बुंदी.
अरे तवा जायला का तो तसला पिना हवा हाणायचं.
हा बरोबर आहे.
हवा
आयला लय हवा लूक होती तेवढं बुंदी खाल्ली हवा होती का नाही?
दादा चहा जरा सारखा.
झाला
हो.
दोन पंपाची झाला, बरं झालं बाबा.
अरे लांबच आहे, लांबच आहेर आलाय आपल्याला.
हा
प्या. हा
काय छान झाला आर्गनवाला. अरे छान छान चहा आहे बरं का.
पी लवकर.
अरे पांढरा पांढरा
तो पी लवकर त्याला.
अरे पत्ती कमी होती जरा.
बया कारभारी, अ कारभारी,
छान आहे, छान आहे बरं का.
अ कारवाडी,
हा काय झालं?
अ कारभारी. बया चहा पितेत वाटत तुमचे मित्र.
अगं तुला काय वाटलं मित्र माझे आहेत, मित्राच्या जीवासाठी काय पण करणार. त्याला हाताने चहा करून पाजला.
बया चहा तुम्ही केला कारभारी मित्राच्या जीवासाठी.
मग मग काय तर
बया आपल्या तर घरात तर गाळणी नव्हती बया, नव्हती बया.
गाडी नव्हती.
चहा कशाने गाळा,
अगं चहा माहित नाही का तुला?
कशाने गाळा बया?
अगं ते खुटीवर फडकं नव्हतं का?
बघ बाया आता कसला घोटाळा केला बाया.
काय झालं?
बाया त्यात आपला पिंट्या मुतला होता.
तरी राजाला म्हणतोय मी खरात खरात कसा
बंडू भाऊजी, घ्या बाया माझा मान.
ए, तुझा जाळ.
माझा.